यवतमाळकर वीज जन आक्रोश संघर्ष समितीच्या वतीने महावितरणचे उपविभागीय अभियंता राऊत यांना महावितरण कार्यालय यवतमाळ येथे विनंती वजा इशारातून निवेदन देण्यात आले. सदोष अशा तांत्रिक बाबी, कर्मचाऱ्यांची कमतरता, अस्थायी स्वरूपाचे अधिकारी असल्यामुळे नागरिकांना सतत व अखंड वीज पुरवठा होत नाही. त्यामुळे अनेक वर्गातील जसे छोटे मोठे दुकानदार, लहान मुले, ज्येष्ठ महिला वर्गांना या खंडित वीज पुरवठ्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. नेमके लाईट गेल्यानंतर चोर संधी साधून चोरीचे प्रमाण वाढले आहे. बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामुळे रात्री बेरात्री जाणाऱ्या विजेमुळे लहान मुले व वृद्ध बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये रात्री बेरात्री जाणाऱ्या विजेमुळे लहान मुले व वृद्ध उष्माघाताने आजारी पडत आहे. उपविभागीय अभियंता राऊत यांनी येत्या शनिवार, रविवार व सोमवार या तीन दिवसात कायमस्वरूपी तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. निवेदनकर्त्यांच्या वतीने पुन्हा मंगळवार सुद्धा दिला असून वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास येत्या बुधवारी वीज ग्राहक यवतमाळकर नागरिक आंदोलनाचा मार्ग स्वीकारून कॅन्डल मार्चचे आयोजन करतील असे सांगण्यात आले आहे.
अ, खरं तर वीज वितरण कंपनीच्या नाहक त्रासाला कंटाळून आज यवतमाळकर नागरिकांच्या वतीने आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अ, उपविभागीय अभियंता आहे राऊत साहेब त्यांची भेट घेतली आणि जो वारंवार मागच्या दोन महिन्यापासून जो होणारा त्रास आहे त्या त्रासावरती कुठेतरी त्यांनी मार्ग काढावा ह्याकरिता एक विनंती वजा निवेदन आज आम्ही उपविभागीय अभियंत्यांना दिलेलं आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की साहेब, याच्यानंतरही पुढे त्रास, आता आम्हाला त्यांनी तर प्रॉमिस केलेला आहे, परंतु याच्यानंतरही जर पुढे त्रास जर झाला तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन यवतमाळकरांच्या वतीने करणार आहोत ही सूचना त्यांना आम्ही आम्ही दिलेली आहे. पण त्यांनी आम्हाला चर्चेच्या दरम्यान असं सांगितलेलं आहे की मला शुक्रवार, शनिवार आणि रविवार आणि शक्य झालं तर सोमवार ह्या चार दिवसामध्ये मी यवतमाळ शहरातला वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी समर्थ आहे आणि तशी यंत्रणा मी कामी लावलेली आहे असं आम्हाला त्यांनी सांगितलं. परंतु सोमवारच्या नंतरही जर का वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर यवतमाळकर नागरिक हे शंभर टक्के रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज यवतमाळकर वीज जन आक्रोश संघर्ष समितीच्या वतीनं आज प्रातिनिधिक स्वरूपात भारनियमनाच्या विरोधात आम्ही यवतमाळकर जनतेचे प्रतिनिधी म्हणून आज इथं आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु सर्वसामान्य यवतमाळकर जनता हे या भारनियमाला कंटाळलेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या घरी छोटे बाळ आहे, कोणाकडे रुग्ण आहे, भर दिवसा लोकांकडे चोऱ्या होत आहे, रात्रीच्या सुद्धा चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. कुठं ना कुठं साटलोटं तर भारनियमनाच्या माध्यमातून या डिपार्टमेंटचा आणि असं नाही ना, असं सर्वसामान्य जनता चर्चा करत आहे. या ठिकाणी सर्वसामान्य जो आज छोटा व्यावसायिक आहे, त्या छोट्या व्यावसायिकाला इतका त्रास होत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी आपलं पीक पाणी करायचं कधी या भारनियमनाच्या काळात, असे भरपूर विषय या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे आहे. आज यवतमाळकर जन आक्रोश संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही त्यांना एक अल्टिमेटम दिलेला आहे. साहेबांनी सोमवार आणि मंगळवारपर्यंत आम्हाला वेळ मागितलेला आहे. या दरम्यान जर हा सर्व प्रश्न निकाली नाही निघाला तर सर्वसामान्य यवतमाळकर जनता या बुधवारी किंवा गुरुवारी सर्वसामान्य यवतमाळकर जनता रस्त्यावर उतरून एक मोठा कॅन्डल मार्चच्या स्वरूपानं या विद्युत महामंडळाच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा निघणार आहे, असा इशारा मी या प्रसंगी देत आहे.
maharashtra TV twenty four साठी अक्रम दिवान, यवतमाळ.